फक्त बोट लागला आणि ती डिलीट लाईव्ह, पूर्ण लाईव्ह डिलीट झाली. बोल, मला करता बी नाही आला त्यानंतर काही. वना का नुसतं नुसता बोट लागला, ती लाईव्ह डिलीट झाली. आली का? आलीस का? हा ना ग, नुसता बोटच लागला तशी ती लाईव्ह डिलीट होऊन गेली माझ्यानी. असे मोबाईल असतात रंगाचे ना रंगाचे. ते सांगता सांगता विसरून गेली. बोल बोल ना. <laughs> बोलू का? तर बाई, वयाने होता 35 वर्षाचा बरं का. तर ये जी आपली आज एक ही व्हिडिओ बना के जी, असा करायचा. मग असं करता ते माझे व्हिडिओ बघायला लागला. मग मी ना एक वेळेस आहे ना एका गाण्यावरती मी टॉप घातला. आपला विषय राहिला. हां, टॉप घातला मी आणि लिपस्टिक वगैरे लावली, मस्त केस वगैरे असे मोकळे सोडले आणि टिकली नव्हती लावली. बिगर टिकलीचे ना माझे व्हिडिओ छान दिसतात. तर मी मग मला त्याचा मेसेज आला मग रात्री. मी चॅटिंग करत होती ना, म्हणजे मी व्हिडिओ बघत होती, तो त्याचा मेसेज आला. बोले, आपको लिपस्टिक लगाने की क्या गरज है, इतना मेकअप करने की क्या गरज है बोले, आप तो बिन मेकअप की भी अच्छी लगती बोले, बहुत भारी लगती बोले. आणता ताई आला का? हाय हाय, कसे दादा? हाय हाय. सुपर चॅट करा बरं सगळ्यांनी, सुपर चॅट. तर कुणाशी चॅटिंग असंच रात्री याच्यावरती, इंस्टावरती. तर मग म्हटलं हा का, धन्यवाद म्हटलं, thank you. तर मग असं करता करता ना मग मी माझी वाटच बघायचा तो बरोबर की बा इंस्टावरती आता ही बाई येईल, तेव्हा येईल. रचनाजी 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 करायचा. मग मी त्याला काय बोलली, देख मैं ना तेरी मम्मी की उम्र की है. काय म्हटली होती मी त्याला? मैं तेरी मम्मी की उम्र की है. तर तो मला काय म्हणे, फिर रहने दो ना बोले, मेरी मम्मी की उम्र की है तो क्या हुआ बोले, मम्मी की उम्र की तो मम्मी की उम्र की बोले. तर फिर मग तू रचना जी काय को बोलता? मी मेसेज करेन इंस्टाला. बरं बरं. तर म्हटलं तू रचना जी काय को बोलता मेरे को, आंटी बोलना, मौसी बोलना. नहीं बोले, मैं आंटी भी नहीं बोलूँगा, मौसी भी नहीं बोलूँगा बोले, रचना जीच बोलूँगा बोले. म्हटलं हाँ क्यों रे? फिर तेरे मन में कुछ ना कुछ पाप है मैं बोली जरूर मेरे बारे में. मैं बोली नहीं बोले, वो तुम कुछ भी समझो बोले, पण मैं तुमको रचना जीच बोलूँगा बोले. हाँ, रचना जीच बोलूँगा तुमको बोले, मैं तुमको आंटी भी नहीं बोलूँगा ना मौसी भी नहीं बोलूँगा बोले. म्हटलं क्यों ऐसा? बोले एक बात पूछू क्या बोले, एक बात बोलू क्या बोले, एक बात बोलू क्या बोले. म्हटलं काय? रचना नको म्हणू म्हणू, रसना म्हण. अच्छा रसना म्हणू, बरं बरं. एक बात बोलू क्या बोले. म्हटलं क्या?
बोले, आप बुरा नहीं मानोगे ना बोले. म्हटलं नहीं. नहीं बोले, आप गुस्सा हो गए बोले मेरे ऊपर बोले. म्हटलं नहीं <clears throat> नहीं गुस्सा होंगी रे, तू बोल तो सही मैं बोली. बोले ना सही है क्या बोले, सही क्या बोले. तर असं करता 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 बोलायचंच नाही, बोलायचंच नाही पुढं. मग रात्री ना 1:30-2 वाजता ना मेसेज टाकून द्यायचा इंस्टावरती. हां, रचना. हां, रचना म्हणतोय तो एक. रचनाच्या जागेवर रचना सांगतोय. इंस्टावरती मेसेज टाकून द्यायचं. मग मी मेसेज मेसेज वाचून घ्यायची. तर आणि एक वेळेस ना त्यांनी असंच माझ्या व्हिडिओ मागितला एक व्हिडिओ. म्हणे एक व्हिडिओ दो बोले आपका बोले, मैं आपकी व्हिडिओ पे बोले स्टोरी लिखूंगा बोले. असं सांगून त्यांनी माझ्याकडनं माझे एक एक का दोन व्हिडिओ घेऊन घेतले. आणि एक व्हिडिओ दोन व्हिडिओ त्यांनी कोणी लकी नावाच्या मुलाला देऊन दिले ते व्हिडिओ माझे. आणि त्या लकी नावाच्या मुलाने त्याच्यावरती इतकी घाण स्टोरी लिहिलेली होती, की कमेंट इतक्या लोकांच्या घाण येत होत्या, की मेला नालायक होता मग कुत्रा. हां, त्यांना. मग त्यांनी ना ती स्टोरी एक ना ते एका लकी नावाच्या पोराकडे देऊन दिली. ते लकी नावाच्या पोराने ना तर माझी ती व्हिडिओ एकदम घाण स्टोरी मी टाकून दिला. आणि मला ती मेसेज कुठे येतो इंस्टाचं ते मला माहितीच नव्हतं. मला दीदी बोलली, पूजा माझी, की मम्मी तुझ्या याच्यावरती ना लकी नावाच्या कोणी पोरांनी व्हिडिओ व्हायरल करून दिले म्हणे. त्याच्या आयडीमध्ये टाकून सनी आणि खूप घाण घाण कमेंट तुला लोकांच्या आल्या म्हणे. हां, हो ना, तेच ना. तर खूप घाण घाण कमेंट आल्या म्हणे. मग मला ते कमेंट कुठे बघायचे तेच देत नव्हतं त्याला सांग भोसड्याला लाईव्हला ये आग लागते तोंडाला. <laughs> हो ना गं. ते मग मग मी त्याला बोलली म्हटलं, "क्या रे?" म्हटलं, "नालायक" म्हटलं, "तू तेरे को कुछ शर्म है क्या?" म्हटलं. "मैं तेरे को कितनी बार बोला, व्हिडिओ का दिला तू पण?" हां ना, हो ना गं. असं म्हणजे असं त्यांनी काय केलं मला बोलण्यामध्ये बोलण्यामध्ये गोड बोलण्यामध्ये जाळ्यामध्ये अडकवलं. गोड बोलता बोलता मग त्याच्या जाळ्यात अटकून गेली ना मी आणि मग त्यांनी काय केलं मला आहे ना, असे छान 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 दर्दभरी गाणे पाठवायचे. त्याला माहिती आहे मला दर्दभरी गाणे फार आवडतात असं म्हणून सनी. तर ते जुने गाणे मला फार आवडतात. तर दर्दभरे गाणे पाठवायला लागून गेला. रात्री 1:30-2 वाजता मेसेज करायला लागून गेला. एक वेळेस डायरेक्ट 16 ते 17 कॉल केले. कशावरती? इंस्टावरती. किती फोन केला. फोन 16 ते 17 फोन केले त्यांनी मला इंस्टावरती. आणि मग मला सांगितलं म्हणे मी नाव काय त्याचं? त्याचं नाव अनिश आहे, अनिश. हां, अनिश नाव आहे त्याचंवालं. तर म्हणे मी बोले मैं ना बोले आपको बहुत चाहता हूँ बोले, आपसे बहुत प्यार करता हूँ बोले मैं बोले. म्हटलं अरे तेरे को कुछ शर्म है, लाज शर्म है क्या मैं बोली, तेरी माँ की उम्र की है बोली मैं. हां, तर म्हणे मैं बोले 16-17 फोन म्हणजे सायको. हां, काय माहिती? अगं ये सोशल मीडिया आहे मावशी. हां, तर बोले मैं आपसे बोले बहुत प्यार करता, प्यार में उम्र देखी नहीं जाती, ऐसा होता, वैसा होता. म्हटलं तेरे कुछ शर्म है कि तेरी माँ की उम्र की ना रे म्हटलं मी. कुछ लाज शर्म छोड ना मैं बोली. मग असं करता करता ना तो डायरेक्ट असे हे करायला लागून गेला. ब्लॉक का नाही केलं? मग ब्लॉक केलं आणि मग त्याला आता नंतर ब्लॉक केलं मग मी त्याला.
तो आहे ना कुठलं कुठं बोलायला लागून गेला, काय का काय का काय काय बोलायला लागून गेला. मग त्याला मी ब्लॉक करून टाकलं. ब्लॉक केलं तर तो दुसरी आयडीने आला मग परत. आयडीने आला. मग त्या आयडीने मला म्हणत होता, मुझे माफ कर दो, मेरे से क्या गलती हो गई होंगी. तुला त्याचं वय कसं माहिती? त्यांनी त्याची याच्यावर बोलला होता ना तुम्हाला व्हिडिओवरती, व्हिडिओ कॉलवरती. तोच बोलला होता मला 30-35 वर्षाचा आहे मी असं. 30-35 वर्षाचा बोलला होता तुम्हाला की मी 25 वर्ष वय बोलला होता तुम्हाला पहिले 25 वर्ष वय. पण जेव्हा तो व्हिडिओ कॉलवरती मध्ये त्याने मला व्हिडिओ कॉल करायला लावला ना, व्हिडिओ कॉल करू, व्हिडिओ कॉल करू. मग मी व्हिडिओ कॉल केला ना, त्या व्हिडिओ कॉलवरती तो 35 वर्षाच्या वर दिसत होता मला. अशी त्याची दाढी पण अशी पांढरी दिसत होती आणि असं वयस्कर असा एकदम डेंजर दिसत होता, एकदम असा जात नाही का एकदम खतरनाक गुंडे तसा दिसत होता तो त्यांच्यासारखा. मग असं स्टोरी स्टोरी ना इतकी भारी भारी स्टोरी टाकायचा ना, खूप भारी भारी स्टोरी टाकायचा व्हिडिओंवरती आणि ते व्हिडिओ पोस्ट करायचा मला केव्हा पण. मग मी पाटे पाटे बघायची ना उठून सनी, मला ना 3-4 वाजता ना जाग येऊन जायची. मी म्हटलं गडे नाही आज कोणता व्हिडिओ पाठवला, आज कोणता व्हिडिओ पाठवला, बघितला आणि ते 4-5 व्हिडिओ राहायची पूर्ण अशी दर्द भरे गाण्यांची ना व्हिडिओ राहायची ती. आणि सलमान मावशी नको गं प्लीज असं कोणाला बोलू बोलू अगं, खूप बेकार तुझे व्हिडिओ व्हायरल करतील. घाण घाण, प्लीज समजून घे. हा हो ना गं, तेच ना ते ते अशी घाण. मग ते माझी मुलगी म्हणे, बाई म्हणे, मम्मी त्यांनी तुझे व्हिडिओ ना खूप घाण पोस्टमध्ये टाकून दिलेले आहेत म्हणे, खूप लोक तुला घाण घाण कमेंट करतायत म्हणे. तर माझ्या व्हिडिओवरती आणि अजून काय म्हटला नाही म्हणे, शपथ बोले, भगवान की शपथ बोले, अल्लाह की कसम बोले, मैं बोले आपको बोले मैंने आपके वीडियो डालेच नहीं बोले, मुझे कुछ मालूम ही नहीं बोले. हा हो ना गं, तेच ना. मग पुढे चालून सनी मला मला मुलांच्या अगं नको असं करू मग मुलांना कधी माहिती पडलं तर मुलं माझे मला हे करून टाकतील ना, त्यांच्या मनातनं उतरून जाईल ना मी. आता आपलं मन तर चांगलं आहे, तर आपल्याला काय माहिती ते त्या पोराच्या मनामध्ये काय आता आपल्याबद्दल असं म्हणून सनी. तर मग असं करता करता ना मग मला काय माहिती म्हणे, मैं आपको एक बोलू क्या, आपको एक बोलू क्या? म्हटलं क्या? बोले आप एक काम करो ना बोले, मैं ना बोले बहुत गरीबी बोले, मैं बोले बहुत गरीबी बोले, बहुत परिस्थिति से बहुत गरीबी बोले, मुझे तीन बहना मैं अकेला जी बोले, मैं बाहर. अगं खूप घाण व्हिडिओ जातील तुझी. हा ना, हो ना गं बाई, तेच ना, निशिमेला आराम करतो. तर मग त्याने ना ते व्हिडिओ माझ्याला सगळं पूर्ण असे दोन व्हिडिओ काढून त्यांनी घाण पोस्टर टाकून दिले, नाहीचे नाही म्हणून पडलं अजून वरून. आणि अजून आहे ना असे दर्द भरे गाणे बिणे टाकायचं किंवा आपण रात्री 2-1:30 वाजता ना मला इंस्टावरती कॉल करायचा डायरेक्ट. लाईव्ह आली का लगेच त्याचे कॉल यायची मला. मग एक दिवशी व्हिडिओ कॉल पर बोलो बोले, वीडियो कॉल पे बोलो बोले, मेरे साथ में वीडियो कॉल पे बोलो बोले, अगर तुम मेरे मेरे साथ में वीडियो कॉल पे कभी नहीं बोले ना बोले, देखो बोले मैं उंगली काट लूँगा, बोट काट लूँगा, गर्दन काट लूँगा, असा करायचा बाई तो. म्हटलं बाई याला काय करा म्हटलं, हा याला याने कधी काय केलं बिलं तर आपलं नाव यावं म्हटलं त्याच्यामध्ये म्हटलं.
मग मी त्याला ब्लॉक केलं. मग तो दुसऱ्या आयडीने आला परत. मग आला तर आला, अजून वरून मला सांगतो की मला मेरे को ब्लॉक नहीं करने का, कभी ब्लॉक करे तो देखो फिर तुम, असं तसं. मग असं मग मी सांगितलं त्याला, असं नको करू, चांगला पोरगा आहे बुवा तू, असं वेडापण नको करू, असं तसं मी त्याला सांगत गेली, चांगलं चांगलं सांगत गेली. मग मला म्हणे, "एक बोलू क्या, मैं एक बोलू क्या, एक बोलू क्या?" म्हटलं, बोल. मग बोलला तर मला काय म्हटलं माहिती का? मला म्हणे, मेरे को मोबाईल लेके दो बोले. काय म्हणे तो, मोबाईल लेके दो बोले मुझे बोले. म्हटलं, तेरे को मोबाईल में मेरे हाथ में व्यवहार नहीं, सब मेरे मिस्टर के हाथ में व्यवहार है. नहीं बोले, मेरे को मोबाईल ही होना बोले, झोल झाल करके कर दो बोले मुझे मोबाईल. मतलब तू क्या ऐसा ब्लैकमेल कर रहा है क्या मेरे मेरे को? मैं बोली, था मैं तेरे तेरा ना अभी कंप्लेंट करती पुलिस स्टेशन पे जाके, पोलीस स्टेशन पे जाके तेरा कंप्लेंट करती मैं बोली. असं बोलली ना मी, तर घाबरून गेला मग थोडासा तो. पण नंतर म्हटलो, नहीं बोले, मैं ऐसाच बोला था, तुम्हारा मन देख रहा था बोले, तुम के मन में अंदर क्या ऐसा करके बोले. असं मग त्यापासून मी समजून गेले की साला हा पैशाचा भुकेला दिसू राहिला बरं का. पैशांसाठी हा एवढा वयस्कर बायांना ब्लॅकमेल करतो. मी माझ्याच व्हिडिओला नाही, माझ्यासारख्या सगळ्या व्हिडिओच्या वयस्कर बायांच्या व्हिडिओला जायचा तो. माझ्यासारख्या ज्या जशा वयस्कर बाया त्या सगळ्या वयस्कर बायांच्या व्हिडिओला मला तो दिसायचा तिथे. त्याची आयडी मला तिथे दिसायची डायरेक्ट. ज्या ज्या बायांना मी फॉलो केलं त्या त्या बायांच्या आयडीवरती त्याचे फोटो राहायचे. तू आधी ही आयडी बंद करून टाक. हा, हो ना गं. मग ते गाणं मग नंतर ना मग मी त्याला असं धाक, अगं तो आता तुझी चॅनल ब्लॉक परत येईल. नाही येणार तो आता, कशाला येईल तो? ब्लॉकच झाला आणि कशाला येईल तो? नाही मग त्यांनी त्याची आयडी काय केली माहिती का? त्याची आयडी त्यांनी प्रायव्हेट करून टाकली. त्याची आयडीमध्ये गेली ना मी, तर त्याची आयडी त्यांनी प्रायव्हेट करून ठेवलेली होती. मग मी असंच एका जणाला विचार, तुला कधीच बोलली होती बंद कर. हा ना गं. मग त्याने त्याची आयडी प्रायव्हेट करून ठेवलेली आहे आता. आता माझ्या लाईव्हला येत नाही तो. प्रायव्हेट आयडी करून ठेवली. तसंच एक मुलगा काल आला. मला म्हणे, अगं तू तो तसले काम करू नको. चोन काय हा ना, हो ना गं. नाही ना गं, माझ्या मनात तसं नाही ना गं बाई काहीच. माझ्या मनात थोडी तसं काही पापन कपट आहे असं कोणाबद्दल. आता आपलं वय काय, आपण काय करणार? हे थोडं आपलं काही असं त्याच्या मनात हेतू थोडं तर माझ्यावाल्या की मी असं करेल असं म्हणतो त्याच्याबरोबर. हां, हो ना गं. मग ना मग कालच्या दिवशी ना त्याच्या नावानेच एक मुलगा आला बी. बोले मैं अनिश बोल रहा बोले अनिश. तर बोले अगं पण काय गरज बोलायची मेसेजवर? हां, हो ना गं. अगं छान छान मेसेज टाकायचा ना, बोलायचं छान तू असं मस्त बोलायचा. आप क्या करते हो? आप कितने उम्र के है? आपकी व्हिडिओ बहुत अच्छे लगते असं. हां, तेच ना मग. मग तसं करता करता मग त्यांनी असं जाळ्यामध्ये अडकून घेतलं ना. मग मी पोलिसांची त्याला धमकी दाखवली. पोलिसांची धमकी दाखवली. मग तेव्हा मला बोले, तुम्हारे पास क्या सबूत है, मेरे को पुलिस स्टेशन पे तुम ये करेंगे तो बोले. कोण आई गाव कितला भाव कितला नाही, गाव कितला बी नाही, भाव कितला बी नाही, बाहेरचा आहे तो. बाहेरचा आहे तो बी.
बाहेर काय गावकीतला, गावकीचा बी नाही, भावकीचा बी नाही. हां, हो ना गं. मग ते ना मग बाई इतका त्याचावाला लळा लागून गेला ना त्याच्या संग बोलायचा तर विचारू नको. त्याच्या संगच बोलायला असं वाटायचं कधी कधी हा हे करेल एक तू एक प्लीज. हो ना, करेल ना उद्या. आला की करेल ना. पण तो त्यांनी त्याची आयडी प्रायव्हेट करून घेतली. मग त्या दिवसापासून माझ्या लाईव्हला नाही येत तो. मी त्याला पोलीस स्टेशनचं नाव सांगितलं ना, की मी तुला पोलीस स्टेशनमध्ये टाकेल म्हटलं, मला ब्लॅकमेल करतो म्हटलं तू म्हटलं. तर त्यापासून तू माझ्या आयडीला लाईव्हला नाही येते. धन्य आहे तू मावशी. नाही येतच नाही माझ्या लाईव्हला मग तो. मी त्याला पोलिसांचं नाव दाखवलं ना, मग ते येत नाही माझ्या लाईव्हला तो. म्हटलं तुझे सगळे येईल मेसेज तुझे. अगं तो येणार आता दुसऱ्या आयडी नाही आला ना, दुसऱ्या आयडीन पण नाही आला ना. बरेच दिवस झाले त्याला, एक महिना होऊन गेला आता. नाही आला, दुसऱ्या आयडीन पण नाही आला तो. दुसऱ्या आयडीन पण नाही आला. त्यांनी त्याची आयडीच प्रायव्हेट करून ठेवलेली. कोणत्याच आयडीत नाही आला तो. कालच्या दिवशी त्याचा आवाज ओळखते ना मी, त्याच्याशी स्वतः व्हिडिओ कॉलवर बोललेली. त्या पोराला मी प्रत्यक्ष बघितलं, व्हिडिओ कॉलवरती बघितले त्याला अजून वरून. त्यांनी पण मला व्हिडिओ कॉलवर बघितलंय. मी पण त्याला व्हिडिओ कॉलवर बघितलंय. मला माहिती आहे, मैं तुमको मिलने आऊँगा, तुम मेरे को मिलने आने का नहीं तो असं करायचा. अपनी अच्छी अच्छी दोस्ती रहेंगी. हाँ, अच्छी दोस्ती रहेंगी अपनी वाली, अच्छी दोस्ती रहेंगी अपनी वाली. मग मला सांगायचं ना, अभी की अभी व्हिडिओ कॉल करो, नाही तर मी असा उंगली काट डालूंगा, नाही तर ये काट डालूंगा, असा करायचा. मग त्याला व्हिडिओ कॉलवरती मी एक दिवशी त्याच्याशी बोलली व्हिडिओ कॉलवरती. मग तेव्हा त्याला बरं वाटलं की मला बघून सण त्याला बरं वाटलं व्हिडिओ कॉलवरती. बोल मी बघितलं म्हटलं कसा बघू म्हटलं याला म्हटलं बघितलं तर इतका भयान दिसत होता तो. एकदम पूर्ण थर्ड क्लास मधला थर्ड क्लास दिसत होता तो व्हिडिओ कॉलमध्ये. आणि आणि हे स्टोरी अशी सुंदर सुंदर स्टोरी लिहायची, इतकी सुंदर स्टोरी लिहायची आणि इतका भयान दिसायचा. नेहमी कायम झोपलेला राहायचं. त्याची अशी दाढी, आखूड दाढी होती, एवढी एवढी दाढी होती. आणि त्याचे ना चेहरा असा एकदम खुनहार गुंड कसा राहतो, खुनहार गुंड, कुख्यात गुंड म्हणतात त्याला, तसा त्याचा चेहरा होता बाई. आता दादाला समजेल तर तो वाट लावेल. हां, हो तेच ना. नाही ना, मग मी बंद करून टाकलं ना मग ते नाही त्याला मी मित्रच आहे, मित्रच आहे म्हणजे मित्राच्या हिशोबाने बोलायची त्याच्या संग मी. तो बी आपलं काय मनात पाप वगैरे काही घ्यायचा नाही. तो फक्त एवढंच बोलला होता एक वेळेस की प्यार में क्या उम्र नहीं देखी जाती असं करून सनी. मग मी त्याला खूप झापली, खूप बोलली मग मी त्याला, तेरी माँ के साथ में तू ऐसाच बोलेगा क्या? तेरा मेरी मेरी छोटा भाई के उमर उमर का है तू? फिर तेरी माँ को भी ऐसाच बोलेगा का तू? अशी मी त्याला 2-3 वेळेस झापली तर मग तेव्हा तो थोडासा सीधा झाला. मग तो व्हिडिओ कॉलवर बघितल्यानंतर मी ते एकदमच चकित होऊन गेली. एकदम म्हटलं बापरे! हो काय मित्र कसला. <laughs> अगं असं राहतं एक नाही का आता ते लक्ष्मी निवास नाटक त्याच्यामध्ये नाही का ती आलेली आपलीवाली इंस्टावरची YouTube फॅमिलीमधली एक आलेली ना आपली आणि काय नाव तिचं आलं स्मिता आगळ, आगाळ, स्मिता आगळ आली तिथे त्या नाटकामध्ये. तर तिथं किती भारी भारी व्हिडिओ टाकते स्मिता आगळ. बघितलं का तू तिचं आलं स्मिताचं? नाशिकचीच राहणारी ना ती पण.
हा तरी असं बोलायचा. मी त्याला पोलिसात तुला देते म्हटलं, थांब. मग त्या पोलिसांनी तेव्हापासून त्यांनी त्याची आयडी प्रायव्हेट करून टाकली आणि मग तो येत नाही आपल्या लाईव्हला. एक महिन्यापासून नाहीच येत तो. मी बघितलं पण त्याला अजून वरून. मी माझ्या सुनीला पण म्हटलं, बघ म्हटलं, याच्यामध्ये कोण ब्लॉक झालं तेवढं काढ म्हटलं त्या ब्लॉकमधल्या. मी नाही बोलत कुणाशी बाबा. हो ना गं. काल असंच एक अनिश नावाचा पोरगा त्याचं नाव घेऊन सण आलेला होता. बोले, आपके बोले वीडियो बहुत अच्छे लगते बोले मुझे बोले, मैं अनिश हूँ बोले. म्हटलं, है अनिश थोडी तू, अनिश का आवाज ऐसा थोडी म्हटलं. मैं बोली, किती मॅसेज आले तरी, किती मॅसेज म्हणजे बऱ्याच दिवसापासून बोलत होती ना मी त्याच्याशी. एक एक महिन्यापासून बोलत होती, एक महिना. मी सगळे मॅसेज डिलीट करून टाकायची त्याचेवाले, त्याचे माझेवाले मेसेज करायची ना मी त्याला, ते डिलीट करून टाकायची माझे मॅसेज. त्याची मॅसेज बी डिलीट करून टाकायची त्याचेवाले. असं असं काही असं चांगलं लिवायचा तो, काही वाईट नाही लिवायचा. पण मी करत राहायचे बा मॅसेज, तुम अच्छे दिखते, घर में तुम्हारे कितने बच्चे हैं, तुम्हारी उम्र 50 साल की नहीं लगती, तुम 42 साल के लगते, असा तसा करायचा, बोलायचा तो. आणि मला बी त्याचा इतका लळा लागून गेला तर बोलायचा तर विचारू नको. तो 2-3 दिवस, 8 दिवस नव्हता आला तर मला चित लागायचं नाही माझ्या घरामध्ये, की हा का बरं येत नाही, का बरं येत नाही. पण प्रत्यक्षात मी जेव्हा त्याला व्हिडिओ कॉलवरती बघितलं, तेव्हापासून दोन हात तिसरा मस्तक. म्हटलं, नको बाबा, अशा लोकांची मैत्री नको. फार भयंकर त्याचा चेहरा होता, असा विचित्र, फार भयंकर होता तो याला दिसायला. पण असं वाटाय, पण बोलायला असा होता ना, चांगल्या बाईची बी तोंड बंद करून टाकेल एवढा भारी बोलायला होता तो. खूप भारी बोलायचा तो. मी एक वेळेस मी मंदिरात गेली, मग त्याचा कॉल आला, व्हॉट्सअप कॉल. मग मी त्याला अजून माझा नंबर पण देऊन दिला, माझा प्रायव्हेट नंबर देऊन दिला त्याने. तो प्रायव्हेट नंबर त्यांनी व्हॉट्सअप कॉल व्हॉट्सअप करून टाकला. त्या कॉलचा मोबाईल नंबर व्हॉट्सअप नंबर करून टाकला. मग त्याने मला व्हॉट्सअपचा कॉल केला, तर मग मी म्हटलं, मी मंदिरात आली, काय सांगतो रे म्हटलं. बोले, नहीं बोले, आपके साथ बात करने का है बोले, ऐसाच बोले. तर म्हटलं, क्या बोलता है फिर बोल. तर नहीं बोले, ऐसाच बोलता है. म्हटलं, अभी मेरे साथ में मेरी दीदी म्हटलं, मेरी बहन. तर हाँ, दो ना फिर बोले उनको, बोले उनके साथ में मेरा परिचय कर दो ना बोले तुम बोले, ये मेरा इंस्टा का दोस्त है ऐसा करके बोले, मेरा परिचय कर दो बोले उनके साथ में, बोल दो बोले उनको फोन बोले, मैं बोलता ना बोले उनको बोले कि मैं इनका दोस्त है ऐसा करके बोले. आणि अंकल को भी देना बोले, अंकल तुम्हारे बाजू में सोते ना बोले, उनको भी दे देना बोले, अंकल को भी बोले, अंकल के साथ भी मेरा वाला ये कर देना बोले, दोस्ती कर देना बोले. अगं तुला समजतं का मावशी काय बोलत आहे? अगं बाई, असं मग तुला तेच सांगतील सगळं. मग मी ही अशी परिस्थिती झाली होती मग ती इंस्टावरती. मग तेव्हा मी त्या त्या मुलाला ब्लॉक करून टाकलं मग, फार नालायक होता तो.
आता मग म्हटलं, बापरे! हा तर चांगलाच हे दिसतो बरं का, आपल्याला ब्लॅकमेल करतोय म्हटलं हा. मागे पुढे चालून संत आपल्याला काही पण करू शकतो म्हटलं. आपल्या घरामध्ये दाखवू शकतो बा, तुमची बायको अशी करत होती माझ्या संग, तशी करत होती. आणि आपण तसं काही कृत्य त्याच्या संग केलं पण नाही. आपण कधी काही त्याच्या संग असं चांगल्याच चांगल्याच याच्याने बोलत गेलो, की आपला एक मित्र आहे बा, हिशोबाने बोलत गेलो बा असं. पण त्याचा फायदा त्यांनी असं उचलून घेतला होता. मग त्यापासून त्याला पोलिसांचा धाक दाखवला, तेव्हापासून तो बंद झाला मग यायचा. मेसेज का कट केला मग? कट करा करायचं मेसेज काय करायची त्याची ठेवून सनी? एवढे मोठे मेसेज इंस्टावरती ठेवून काय करायची ती? तो त्याची माझी मेसेज तो ठेवायचा. तिकडं तिकडे ठेवत असेल तो. मी कट करायची माझी मेसेज इकडनं पाठवायची ती. असेच म्हणजे चांगले मेसेज पाठवायचे ग. तो पोरगा बी चांगला पाठवायचा, काय असे नालायक मेसेज नाही पाठवायचा तो. चुकीची नसताना तू. हा, मी तर चुकीची नसती, पण मग जाऊ दे, एवढे मोठे मेसेज काय ठेवायचे असं म्हणून सनी. असे काही नाही बा, आता तो आपल्या लहान भावाच्या वयाचा होता. आपल्या खडू मनामध्ये काय अशी भावना होती वाईट, की बा याच्या संग आपण हे प्रेम प्रेम करू का काय करू, का याने बी माझ्याशी प्रेम करायचं, अशी भावना थोडी होती आपल्या मनामध्ये. पण एक चांगला बोलायचं बा हिशोबाने मी त्याच्या संग ठेवलं होतं. हां, तेच ना गं, फार नालायक निघाला होता बाई तो. त्याचं मी जेव्हा त्याला बघितलं ना शिल्पा, याच्यावरती व्हिडिओ कॉलवरती, तेव्हा मी अक्षरशः घाबरून गेली होती. मी म्हटलं, बापरे! मी कोणाशी दोस्ती केली, खतरनाक माणसाशी दोस्ती केली म्हटलं मी. मैत्री बी कोणाशी केली तर खतरनाक पोराशी मैत्री केली म्हटलं मी. आणि इतका गरीबाचा दाखवायचा ना, इतका गरीब दाखवायचा ना, तर विचार नको तू उद्या डिलीट कर आधी. हां, तेच ना. इतका गरीब दाखवायचा ना, दिसायचा ना तो, तर विचार नको. त्याचे ना जवानीच्या त्याने ते डिप्पी ठेवलेली होती इंस्टावरती, जवानीची डिप्पी. हे बंद कर प्लीज. हां, हे तेच ना. हे पण तो येत नाही ना आता, नाही येत तो. तू कर नाही तर अडकशील. हा हो ना गं, माझी मुली बी तेच सांगायची. माझा लहान मुलगा तर मला म्हणायचा, मम्मी ते इंस्टा चॅनल इतकं खतरनाक, इतकं बोगस इंस्टा चॅनल आहे ते. त्याच्यावरती म्हातारा म्हातारा बायांचे फोटो घेऊन घेतात, व्हिडिओ काढून घेतात, त्यांना नंगे करून टाकतात, त्यांच्यावरती नंगे करून सनिपार घाण घाण असे व्हिडिओ तयार करतात आणि मग सोडतात म्हणे ते चेहऱ्यावरती चेहरा घेऊन सनी. अगं येत नाही. काय वेडी तू, नंबर पण दिला. हा हो ना गं, नंबर पण दिला गेलाय ना, काय करते आता? नंबर पण दिला गेला, पण त्यांनी फोन नाही केला ना मला. एक महिना झाला आता फोन बिन वगैरे नाही केलेला आहे एक महिन्यापासून. ते त्याला पोलिसांचा धाक दाखवला ना, मग ते फोन वगैरे बी नाही करत. मी त्याचा नंबर इकडं नाही, मी हे करून टाकलाय ना, डिलीट करून टाकलाय त्याचा, त्याला ब्लॅकमध्ये टाकून ठेवलाय मी त्याचा नंबर. म्हणजे माझा दिलेला आहे त्याचा नंबर, तर त्याच्यावरती येऊन जायचा लगेच. तो जेव्हा फोन करायचा तेव्हा त्याचा नंबर दिसून जायचा त्याच्यावरती. मग त्याची तू बंद कर ना माझा एक. हा ना, हो ना, करते ना, करते ना, उद्याच करून टाकेल ना.
उद्याच करून टाकेल. काय फायदा नाही त्याचा, काय विनाकामाचं आपलं आपलं बरं आहे. तर असा कोणाशी बी माणसाला आता कसं तुमच्याशी माझा जीव रमून गेला गेला. तुमच्याशी बोलल्याशिवाय मला झोप लागत नाही, तुमच्याशी बोलल्याशिवाय माझं मन लागत नाही. तर असं माझं मन तिकडे लागून गेलं होतं. कधीच एक एक दोन महिन्यापासून त्या साईडला मन लागून गेलं होतं इंस्टावरती. म्हणून मी इंस्टावरती आता बंद केलेलं आहे, मग ते जास्त हे नाही करत. तरी बी एक मुलगा आता दुपारी आला होता, एक ST bus conductor होता तो. चांगला बोलत होता तो बी, म्हणे माझं लग्न झालं नाही म्हणे, असं तसं. बायकांशी ठीक. हां, तेच ना ग. म्हणे माझं असं झालं तसं झालं, मी कंडक्टर आहे बसचा, फलानं वलानं. मग मी पण नाशिकचा राहणार आहे, मग माझ्याशी मैत्री करशाल का, मग माझ्याशी तुम्ही बोलशाल का, असा म्हणायचा तो बी आज दुपारी. हा तो एक पोरगा अजून कालच्या दिवशी म्हणे मी अनिशीच बोलतोय म्हणे. हां, तेच ना. आता काका आहे ना, काकाशीच बोलून घेते ना मग. तर असे भेटून जातं बा कोणी कोणी चांगले मैत्रीवाले, तर बोलतं माणूस, जीव रमून जातो त्यांच्यामध्ये बोलण्या बोलण्यामध्ये. मग तो दुपारी बी तो एक काल बी तो एक पोरगा मी अनिशच बोलतोय म्हणे, मी अनिशच बोलतोय म्हणे, असं सांगितलं. काय सांगेल, मी अनिशच बोलतोय म्हणे. आणि बोलो बोलो मेरे साथ, बोले तुम्हारे क्या वीडियो बोले भारी बोले, एकदम भारी वीडियो तुम्हारी बोले, तर तुम्हारी एब्रो भी इतनी सही सही बोली, एब्रो बोले तुम्हारी किती एब्रो भारी बोली. अशी एब्रोवर गेला होता तो माझ्या एब्रोवरती. त्या नालायक पोरं असतात. 25च वर्षाचा होता तो अजून, आज तर आलेला होता तो 25 वर्षाचा होता. अगं बाई, फार नालायक राहतं ते इंस्टावरचं. बायका कशा फसून जातात, बायका कशा बोलतात, मग दोन दोन वाजेपर्यंत बायका बोलतात इंस्टावरती. मग ती स्मिता मावशी तेच बोलली ना मला त्या दिवशी, स्मिता मावशीच्या याच्यावर मी फोन केला ना स्मिता ताईच्या याच्यावरती. स्मिता ताई मला म्हणे, अगं म्हणे मला पण असेच कमेंट करतात म्हणे घाण घाण म्हणे. जाऊ दे म्हणे, लक्ष द्यायचं नाही म्हणे आपण म्हणे कोणाकडे म्हणे, आपलं काम आपण करायचं म्हणे. स्मिता सांगायची मला, ती पण इंस्टावरती ना स्मिता आव्हाड. तर ती पण मला अशीच सांगायची, जाऊ दे म्हणे रचना म्हणे, आपलं आपलं काम आपण करायचं म्हणे, लक्ष द्यायचं नाही अशा नालायक लोकांकडे म्हणे. तशी ती पण चांगलं सांगायची मला, मला पण येतात म्हणे मेसेज म्हणे, पण कोणाचे फोन उचलायचे नाही म्हणे, कोणाला मेसेज पण नाही करायचा आणि कोणाचे फोन पण नाही उचलायचे म्हणे. असं सांगायचं होती ती अजून. चल मग करू बंद, काय कोणी आले नाही, 10:30 वाजून गेले. 10:30 वाजले म्हटलं. Bye bye, good night. बोलायचं ना, मी बोलते करून. कोणाशी बोलू? कोणाशी बोलायचं? कोणाशी बोलायचं म्हणते?
हा, मी त्या स्मिता मावशीला बोलली ना, स्मिता ताईला. म्हणे मला पण अशी मेसेज येतात म्हणे घाण घाण, माझ्याशी पण भरपूर बोलायचा प्रयत्न करता, मला पण कॉल येतात म्हणे इंस्टावरती. पण मी बोलत नाही माझ्या फालतू लोकांशी म्हणे, आपलं काम आपण करायचं म्हणे. स्मिता आव्हाड अशी सांगायची. त्या ताईला बोलायचं. हा, बोलली ना मी तिला सांगितलं ना, मला बोलली ती बोलायची नाही म्हणे अशा नालायक लोकांशी. इथे इंस्टावरती त्यांचे कॉल कधी आले तर कॉल उचलायचे नाही म्हणे. काय गरज पडली म्हणे तुला त्यांच्याशी बोलायची? आपलं आपलं काम चालू ठेव म्हणे, तू व्हिडिओचं म्हणे. ताई हुशार आहे. हां, हुशार आहे ती. तेव्हा एक मिनटं.
ताई, मी लाईक केलं. धन्यवाद, thank you Archana ताई. आल्या का तुम्ही? अर्चना ताई आहे ना ग? ताईला बोलायचं, ताई हुशार आहे. हो ना. काय नाही तुमच्या अर्चना पाटील, आरती पाटील. लाईक केली नाही, पण दोनच लाईक दिस, तीनच लाईक तिथे. आशा पाटील आता. अच्छा, आशा ताई, लई दिवसात ना आल्या हो तुम्ही, खूप दिवसात ना आल्या. हां, आशा पाटील तेच ना, लई दिवसात ना आल्या म्हटलं. लाईक केलं का तुम्ही? लाईक केलं? एक सुपर चॅट करा बरं तुम्ही पण मला. सुपर चॅट, इथे वरती सुपर चॅटचं ऑप्शन आहे. 50 रुपये सुपर चॅट करा बरं. थोडे माझे डॉलर वाढतील तेवढे YouTubeचे. सुपर चॅटचं ऑप्शन इथं वरती, करा बरं तेवढं सुपर चॅट. असे असतात ते काही काही लोक, फार असे गोत्यात ताणून टाकतात माणसाला. जीव रंगला दंगला रंगला असा रमाची आस तू. जीव रंगला दंगला मनी रमाची आस तू. चला मग, बाय बाय, गुड नाईट.